आरोग्य कर्मचारी संपावर जिल्हा परिषद परिसर दणाणला. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समायोजित करावे अशी मागणी राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर बेमुदत संप सुरू करण्यात आला. यावेळी सर्वच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर एकत्र जोरदार निदर्शने केली. यावेळी आरोग्य कर्मचाऱ्यांनी जोरदार निदर्शने केल्यामुळे जिल्हा परिषद परिसर दणाणून गेला होता. राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी कर्मचारी दहा वर्षापेक्षा अधिक काळापासून सेवा देत आहेत. दहा वर्ष व त्यापेक्षा अधिक सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचे चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार सरकारी सेवेत समायोजन करण्याचे आदेश देण्यात आले. मात्र सव्वा वर्षानंतरही त्यांची अंमलबजावणी झालेली नाही. राज्यपालांनी सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधिमंडळाच्या पहिल्या अधिवेशनातील भाषणात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार त्यांना आरोग्य सेवेत मान्यताप्राप्त समकक्ष पदावर सामावून घेण्यात येईल असेही सांगितले होते. परंतु अभिभाषणामधील या निर्णयाची अंमलबजावणी पूर्ण झालेली नाही. मुख्यमंत्र्यांनी शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी, तसेच संघटनेचे पदाधिकारी व मुख्यमंत्री आरोग्य विभागात समायोजित करण्यासाठी तसेच आरोग्य विभागातील समस्यांसाठी एकत्र बैठक व्हावी अशी मागणी आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री यांनाही पाठविण्यात आल्या आहेत. या आंदोलनात संघटनेचे पदाधिकारी उदय देशपांडे, विजय गायकवाड, गोरक्षनाथ.